नका.
थांबवा थांबवा थांबवा, स्मारक स्मारक थांबवा थांबवा,
स्मारक त्याच ठिकाणी थांबवा. हात जोडून विनंती तुम्हाला,
पुढे येऊ नका, स्मारक घेऊन पुढे येऊ नका. एक स्मारक थांबवा, गर्दी करू नका. Okay okay.
Rajubhau Chavan, Chhatrapati शिवप्रभूचं स्मारक आता तिथंच थांबवा, तुम्ही आहे तिथंच थांबवा. दादांच्या गाडीला जागा करून द्या लवकर. छत्रपती स्मारक राजूभाऊ चव्हाण आता तिथंच थांबवा, पुढे आणू नका. समोर चालत राहा, समोर या, समोर जागा जिथं आहे तिथं उभा राहून फक्त जागा करत राहा. इथले खाली बसा भाऊ, बसा तुम्ही खाली बसा, खाली बसा, समोरचे खाली बसा, सगळे खाली बसा, सगळे खाली बसा, बसा खाली बसा, सगळे खाली बसा भाऊ बसा. आपण प्रत्येक जण स्वतः स्वयंसेवक आहात याची कल्पना स्वतःला आहे. आपण प्रत्येक जण या आरक्षण दिंडीचे, या आरक्षण लढ्याचे स्वयंसेवक आहात, त्याच्यामुळं कुणी तुम्हाला सूचना करेल याची वाट बघू नका. समोर खाली बसा,
सर्व स्वयंसेवकाला सहकार्य करा. विशेषतः सकाळपासून आपल्या सेवेसाठी हे सर्व स्वयंसेवक आहेत.
या ठिकाणी गर्दी व्हायला लागले. इथले मधले स्वयंसेवक ह्याच गोंधळ घालायला लागले. तुम्ही इथले चला बाजूला, बाजूला चला, बाजूला सगळेजण बाहेर या, तुम्ही बाजूला सरका. इथं कोणी त्रास देऊ नका, मागे सरकून घ्या फक्त तुम्ही थोडस, थोडे थोडे मागे घ्या. इथं कोणी स्वयंसेवकाने कृपा करून कोणी हे करू नका, मध्ये त्रास देऊ नका. तुम्ही या बाहेर इकडे, बाकीचे गोंधळ घालू नका. इकडचे तुम्ही तिकडे बाजूला सरका ना, तिकडे सरका बाजूला. हे पत्रकार आहेत, कमीत कमी आता इथून येतं या कामाने कोणाला. बस मी बोल, सगळ्या पब्लिकला दिसलं पाहिजे. सुद्धा सांगतो तुमचं, सगळ्यांनी आपापल्या जागा सोडू नका, हलू नका जागेवरून, जागेवरून हलू नका. Manoj दादा Jarange पाटील आले आहेत.
त्या ठिकाणी खाली बसा, सगळे आहे त्या ठिकाणी खाली बसा सगळे. अविनाश.